डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे कोण बोलतात देणार नाही? अरे कोण बोलतात देणार नाही? नाट्यकरांना डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचं नाव भेटलंच पाहिजे. अरे डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा.
नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
आज लहुजी शक्ती सेनेच्या वतीने 16 तारखेचं आंदोलन या ठिकाणी पुकारलं असताना या ठिकाणी मातंग समाजाची व बरेचसे सामाजिक संघटनेचा पाठिंबा या ठिकाणी आम्हाला सर्वांना मिळाला असून या ठिकाणी नाट्यगृहाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव लावण्यासाठी लहुजी शक्ती सेना व सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले असून आज या ठिकाणी आंदोलन जे आम्ही सांगितलं होतं ते केलेलं आहे आणि या नाट्यगृहाला अण्णाभाऊंचं नाव लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं आम्ही लावण्यात आलेलं आहे. तरी मी शासनाला विनंती करतो की नाव आपण फक्त आता जाहीर घोषणा करायची बाकी राहिलेली आहे. तरी आलेल्या सर्व समाजाला मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी ताकदीशीर या ठिकाणी आले आणि हा विजय आपल्या सगळ्यांचा आहे, समाजाचा आहे, अण्णाभाऊंवर प्रेम करणाऱ्यांचा आहे. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ. हा, त्यांनी किती काढू द्या हो, अण्णाभाऊ मिटणार नाही, मिटवू शकणार नाही. अण्णाभाऊ हे विश्वामध्ये त्यांचं नाव आहे. हे फलक काढल्याने काहीच होणार नाही. अण्णाभाऊंचं नाव लहुजी शक्ती सेनेने, मातंग समाजाने, समाज बांधवांनी या ठिकाणी लावलेलं आहे आणि शासनही काहीच दिवसात हे नाव या ठिकाणी लागणार.
पहिली गोष्ट, या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं अधिकृत मागणी सातत्याने झाली नसून फक्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं बहुजना वर्गातून ते नाव आलेलं आहे, इतर कोणतेही नाव आलेलं नाही. जरी तशी काय घटना करत असतील तर आमचा महापुरुषांचा कोणाचा विरोध नाही, पण फक्त सांगायचं एवढंच आहे की साहित्याचं प्रतीक कोणाला म्हणतात, हे जाणीवपूर्वक या समाजाला, या बहुजनांना वेठीस धरण्याचं काम कोणी करत असेल ते आम्ही होऊ देणार नाही आणि कोणत्याही नावाची सन्मान केला जाईल. पण थोडंसं बुद्धी बाळगा, मागे मी सांगितलं की थोडीशी बुद्धी बाळगा, साहित्याचं प्रतीक कोणाला म्हटलं जातं. आज ज्यांच्याही नावाची मागणी कराल ते कोणी जरी त्या हयात असते, जागेवर असते, तर त्यांनी देखील हीच मागणी केली असती की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव दिलं गेलं पाहिजे म्हणून.
आपण स्वाक्षरी मोहीम देखील घेतली होती, आता जर नाव दिलं नाही तर याच्या पुढची भूमिका काय?
इथून पुढे आज हा सौम्य प्रकारचा इशारा शासन प्रशासनाला देण्यात आलेला आहे. यापुढे ज्या पद्धतीने आज नाम फलक लागलेला आहे, नामकरण झालेलं आहे, त्याची अधिकृत घोषणा करून जर शासन प्रशासनाने ही भूमिका स्वतःची स्पष्ट नाही केली, यापेक्षा तीव्र आंदोलन सबंध महाराष्ट्रात रस्ता रोको चक्काजाम केलं जाईल आणि त्याची सर्वस्व जबाबदारी या जातीवादी सरकारची असेल ज्यांनी सगळं घडवून आणलेलं आहे.
जय लहुजी.
2 मिनिटं. शिवराय, जय लहुजी, जय भीम. आधी तर या सरकारला ना लाज वाटली पाहिजे. अरे ज्या अण्णाभाऊ साठेंनी फक्त 1.5 दिवसाची शाळा करून रशियाला छत्रपती शिवाजी महाराज शिकवले, कित्येक कादंबऱ्या लिहिल्या. त्या रशियाला माहीत नव्हतं की आपले छत्रपती शिवाजी महाराज कोण आहे. त्या अण्णाभाऊ साठेंनी गल्ली गल्लीत रशियाच्या शिवाजी महाराज शिकवले. जो औरंगजेब आपल्या भारतावर, आपल्या हिंदुस्थानावर छळ करायला आला होता, त्या औरंगजेबला छत्रपती शिवाजी महाराजांनी धडा शिकवला. त्या शिवाजी महाराजांचं नाव अण्णाभाऊ साठेंनी रशियाला सांगितलं की कोण आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि कोण आहे. आणि कोणाच्या याच्यात एवढी दम झाली की बॅनरचं नाव काढण्यात आलं, बॅनर काढण्यात आला. साध्या दगडाला नाव दिलं ना अण्णाभाऊ साठेंचं, तर समाजामध्ये कोणाची लायकी नसते की तो दगड हटवला. त्या दगडाला जरी नाव दिलं ना तर त्या अण्णाभाऊ साठेंचा दगड होतो. आणि ह्या नाट्यगृहाला नाव दिलंय तर ह्या नाट्यगृहाचं नाव कायम डॉक्टर अण्णाभाऊ साठेच असणार.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे.
परंतु या नाट्यगृहाला अण्णाभाऊ साठे साहित्यिक, लोकशाहीर, कलाकार, कादंबरीकार, कवी, लेखक आणि चित्रपटकार आहे. या नाट्यगृहाला त्यांचंच नाव शोभणार आहे आणि नाही जर नाव दिलं तर आम्ही रक्ताचे पाठ वाहण्यास तयार आहे. हे शासनाने दखल घ्यावी आणि या नगरपालिकेने दखल घ्यावी. या नगरपालिकेने जे जे काही पत्र आलेले आहेत, जे जे काही माहितीचे अधिकारी आले आहेत, यापूर्वी का दिले नाही याचं उत्तर आम्हाला दिले नाही. आम्ही काय अन्याय केला का? हा समाज कुणाच्या वाटेवर गेलेला नाही, कुणाला अडवणूक केलेला नाही, आतापर्यंतचा इतिहास आहे. परंतु तेवढाच हा समाज शूर आहे, सैनिक आहे आणि योद्धा आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे समाज गप्प बसतो, शांततेच्या मार्गाने चालतो, म्हणून कुणी या समाजावर अन्याय अत्याचार करू नये. आम्हाला अण्णाभाऊने शिकवलेलं आहे, लढा, पुढे चला आणि लढाई करा, हे साहित्यामध्ये आम्हाला सांगितलेलं आहे. लढा, पण लढगाणे आणि आक्रोश मला मान्य नाही म्हणलं अण्णाभाऊ साठे. म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने 8 महिने आंदोलन करत आहोत. परंतु या गोर गरीब सगळ्या नागरिकावर कुणीही लक्ष देत नाही, कुणी आमच्या मागण्याकडे लक्ष देत नाही. परंतु इथून पुढे सर्व संघटना रक्ताचे पाठ वाहिल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही हे आंदोलन सोडणार नाही. हे आम्ही सगळ्या या संघटनेला जाणून आणि सगळ्याच्या पुढे आम्ही सांगत आहोत, हे शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे. उद्यापासून शासनाने नाव डिक्लेअर करावं. नाट्यगृह लागलेलं आहे, बॅनर लागलेला आहे, नाट्यगृहाला नाव दिलेलं आहे, परंतु उद्यापासून शासनाने हे नाट्यगृह अण्णाभाऊ साठे करण्यात आलेलं आहे नाव म्हणून जाहीर करावं, अशीच आमची सर्वांची मागणी आहे. धन्यवाद. जय लहुजी, जय अण्णा, जय भीम.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.